हां, माझं नाव रवी कोकाटे. मी लोणावळ्यावरून ठाण्याला येतो दररोज. गेला दहा ते पंधरा दिवस मी यांच्याबरोबर आहे. गेल्या म्हणजे कालपर्यंत मी दोन लाख एकोणसाठ हजार रुपये कमवले होते आणि आज एका दिवसामध्ये एक लाख चौतीस हजार कमवले. अं, निलेश सरांबरोबर जॉईंट होऊन मला फक्त दहा पंधरा दिवसच झाले, पण त्यांचा अनुभव असा आहे की मी जे मागे लॉस केलं होतं तो सगळा मी इकडे इथे कवर केला आणि मला त्यांच्याबरोबर राहून खूप आनंद होतो. आणि ॲक्च्युली आहे ना, ऑफलाईन आणि त्यांच्याबरोबर बसलं ना की खूप कॉन्फिडन्स येतो आणि म्हणून तो हा बघा, हे दोन ट्रेड होते, एक मिसेसच्या अकाउंटमध्ये आणि एक माझ्या अकाउंट. असं एक लाख चौदा हजार एका ठिकाणी आणि एका ठिकाणी तेवीस हजार, असे एक लाख चौतीस हजाराच्या जवळपास, सदोतीस हजार, सॉरी, एक लाख सदोतीस हजारच्या जवळपास मी कमवले.